नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
माझ्या गाड्या प्रचाराच्या फोडण्यात आल्या, माझ्या लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळी करण्यात आली, माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. माझ्या गावामध्ये येऊन माझ्या गावातच माझ्या प्रचाराची गाडी, पोलिसांकडे मी तक्रार केलेली होती आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांनी प्रशासनावर दबाव टाकलेला होता आणि सगळ्यांनाही माहिती आहे माझ्या विरुद्ध असणारे व्यक्ती, माझे प्रतिस्पर्धी हे त्यांच्याच घरातले एक महिला होती होता. पण या निवडणुकीमध्ये त्यांना जितका मला जमेल तितका त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माझ्या गाड्या प्रचाराच्या फोडण्यात आल्या, माझ्या लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळी करण्यात आली, माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. माझ्या गावामध्ये येऊन माझ्या गावातच माझ्या प्रचाराची गाडी फोडण्यात आली आणि ती गाडी फोडताना स्वतः उमेदवाराच्या घरातले व्यक्ती तिथे त्या गाडी फोडण्याचा मार्गदर्शन करत होते. हे सगळं होत असतानाही त्यावेळेसही मी प्रशासनाची मदत मागितली होती, पण प्रशासन जसं मी म्हटल्याप्रमाणे दबावाखाली असल्यामुळे ते काहीच करू शकत नव्हतं, कारण त्यांना दबाव होता, त्यांना रुलिंग पार्टीचा दबाव असल्यामुळं.
ताई, हे सगळं कोण करून आणत होतं, कुणाचे कार्यकर्ते होते आणि याबाबत पोलिसात काही तक्रार केली होती का आणि आता काय म्हणणं आहे?
जसं मी सांगते ना, पोलिसांकडे मी तक्रार केलेली होती आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांनी प्रशासनावर दबाव टाकलेला होता आणि सगळ्यांनाही माहिती आहे माझ्या विरुद्ध असणारे व्यक्ती, माझे प्रतिस्पर्धी हे त्यांच्याच घरातले एक महिला होती. जर एक महिला दुसऱ्या महिलेला त्यांच्या घरात फक्त आणि फक्त ते अध्यक्षपद मिळवण्यासाठी जर ते लढत असतील आणि एक कर्तृत्ववान महिला जर समोर समाजाच्या येत असेल तर ती नको असताना तिला कसं दबावलं जातंय. मी असं प्रत्येक वेळी सांगत आलेली आहे की मी काही राजकीय वारसा घेऊन आलेली महिला नाहीये, मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली मुलगी आहे, सर्वसामान्य मेंढपाळ घराची एक सून आहे. जरी अधिकाऱ्याची पत्नी असली तरी आम्ही कष्टातून आणि पूर्ण स्वतःच्या मेहनतीने अधिकारी पद भोगलं आजमावत आहोत. आणि तरीही हे सगळं होत असताना समाजामध्ये मला तुम्हाला फक्त एक सांगायचं आहे की जेव्हा अशी लढत होत असते त्यावेळेस जसं मी म्हणेन पूर्वीच्या काळामध्ये सावित्रीबाईंना लढा द्यावा लागला होता, अहिल्यादेवींना लढा द्यावा लागला होता समाजात क्रांती घडवण्यासाठी, तसंच मला जर आता हा लढा द्यावा लागत असेल तर मी हे पाऊल टाकलेलं होतं आणि त्या लढ्यामध्ये मला असं वाटतं मी कुठेतरी माझ्या 11,500 लोक, मी असं म्हणेन 11,500 म्हणण्यापेक्षा माझ्या पूर्ण पूर्ण गटाचा, पूर्ण फॅमिलीचा मी एक आधार बनलेले होते आणि त्या आधारापोटी मी ह्या माझ्या जनतेचा विश्वास मिळवून मी ही निवडणूक लढवलेली होती.
gopichandpadlakar यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आहे का? तुमच्याकडे काही प्रूफ आहे का की त्यांनी हे सगळं घडवून आणलं?
मी आता तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्याच आहेत आणि नक्कीच मी असं म्हणेन की
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.